आपला पाठाचं नाव काय? सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. चला, कविता राऊत ही कोणत्या खेळामध्ये पहिला क्रमांक होता तिचा? आता सांगा, धावणे हा वैयक्तिक खेळ आहे का सांघिक खेळ आहे? वैयक्तिक. तर तुम्हाला जे आवडते, जे खेळ खेळतो ना, ते खेळ मला सांगायचे. आम्ही लहानपणी खेळत होतो. मी माझ्यापासून सांगतो, मग तुम्ही. बेंदा खेळत होतो आम्ही कंचाचा. काचे काचे नाही की माहित आहे ना असे हे अंटीवरची अशी बेंदा खेळायचं माहित आहे? कोणाकोणाला माहित आहे? बघायचा हात वरती करायला. शाबास, भरपूर माहित आहे. आता मला काय सांगा, मला माहित नाही असे खेळ एक एक सांगा, एक एक ज्याला विचारतो त्याला. हा.
पिंकी पिंकी उठकर.
पिंकी पिंकी. चला, दोन. चला, हा दुसरा खेळ. तुला?
धोती का कपडा.
धोती का कपडा. हा, चौथा सांग.
लपन छिपन.
लपन छिपन.
लोखंड.
लोखंड कसा खेळायचा रे?
लोखंड लोखंड राज्य राहते.
थांबा. हा.
त्यांनी काय म्हणते, लोखंड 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 म्हणते आणि एका लोखंडाले जाऊन हात लावून म्हणते.
बरं, हा आवडला मला. कपानी. हा, चल पुढे.
One fly two fly.
One fly two fly. Fly कसं खेळायचं का?
एक गोल करायचा, मग वन फ्लाय टू फ्लाय म्हणायचं. मग वन फ्लाय टू फ्लाय म्हणलं.
वन फ्लाय म्हटलं की?
वन फ्लाय म्हणलं की हात असे हलवायचे, मग ढिस ढॅस ढिस म्हणते. मग ढिस ढॅस म्हणल्यावर इकडचा पाय इकडं करायचा, अजून इकडचा पाय इकडं.
बरं.
सबका डबा ऐस पैस.
सबका डब्बा ऐस पैस असं ना? कसं खेळते का तो?
एका राजे राहते, दुसरा काही डबा फेकते, सगळेजण लपायला जाते. ते डबा काही एका गोलात ठेवते, सगळेजण लपते. एक जण दिसलं का, समजा स्वरा दिसली, स्वरा तर डबा ऐस पैस म्हणते आणि दुसरे जण दिसले नाही तर त्यांनी तिकडे गेला तर काही सबका डबा ऐस पैस म्हणते.
अंडा फोडणे.
अंडा फोडणी कोणाला आवडते रे? अंडा फोडणी मला आवडते. बरं, नदी की पार मस्त, हे माहित आहे मला. हा.
गिल्ली डंडा.
गिल्ली डंडा, गिल्ली दांडू.
चीन का घोडा.
चीन का घोडा. हा, थांब, तू सांग.
साखळी कोंडा.
साखळी कोंडा. मुकी मुकी रेस कसं खेळायचं का?
सगळेजण बसून राहते.
हा, बसलो.
मुकी मुकी रेस म्हणल्यावर त्याची सोन राहते.
हा.
ज्यांनी हारलं त्याने पहिला
ग्रॅनी कसं खेळायचं? थांबा, थांबा. हा.
एका जणावर राज्य राहते, सगळेजण लपते. धावा त्यांनी जर आले ना तर धावाच आहे ना. ज्यांनी हात लावला तर पहिला ग्रुप झाला. मग त्यांनी दुसरे जण चाबी लपवते. ज्याच्या राज्याला त्यांनी चाबी लपवते, त्यांनी पहिले झालं ते दुसरे जण पाहते. मग चाबी दिसली काय ना, डबल राज्यात येतो. आला का पाला.
आला का पाला. चांगला गेम आहे ना?
हो.
हो हो हा, मला आवडते. हा.
Red light green light.
Red light green light. हा, तू.
चोर का पोलीस.
चोर का पोलीस. हा, खेळता येते. कसं खेळतात ते? कुकुच कू किसका तू आहे का ते? हा.
अरे ढोकून राहते, ढोकून राहते, नाटक करायची सोनं आणायचं बोटाचं.
ते नेते तो लोक ते पकडून घेऊन जाते.
हो, एक नंबर खेळून दाखवतो.
झॉम्बीचा गेम.
झॉम्बी. झॉम्बी कसं खेळायचं?
सर, एका जणावर राज राहते, ते झॉम्बीची असं ऍक्टिंग करते.
हा.
मग ते झाला, मग ते तोय पकडू लागते दुसऱ्याला.
तो झाला की तोही पकडते. हा, पेन लपवणे.
पिंच.
पिंज लपवणे कुठे लपवायची?
असं एकावर राज्य राहते, त्यांनी तिकडे जाऊन राज्य देते. आपण असं गोल करायचं आणि पिंज एकाच्या जागी द्यायचं, ते न लपवते. मग ते जर दिसला तर मग ते ज्याच्या जागी होते ते राज्य देते, नाही दिसलं तर मग ते न दुमा देते.
हा, आवडला मला. अजून?
खेकर कोल्हा. खेकर कोल्हा.
कसा?
एकावर राज्य राहते, मग खेकडा सांगला तर मोठा खेकडा सांगला तर मोठ्या खेकड्यावानी करून जायचं.
हा, हे आवडलं. चला, किती?
16हून जास्त आहे सर.
16हून जास्त गेम आहे. हिने लिहिले कमी. एवढा आहे भाऊ, एक नंबरच्या बेंदापासून.
अंडा फोडणं.
हा, जे जे मी लिहिले नाही ते सांगून देजा. ये रे कुत्र्या चाटून पुसून खा, कसं खेळायचं?
तर एका जणावर राज्य राहते आणि ज्याच्यावर राज्य राहत नाही त्याने बॉल लपवते. मग ते कुत्रे येते आणि त्याला दांदरते आणि मग सापडल्यावर ते बॉल फेकून मारते आपल्याला. मग ज्याले बॉल लागला त्याच्यावर राज्य येते.
बंदर बंदर.
बंदर बंदर कसं खेळायचं रे?
एका माणूस राहते, चार पाच जण, बाकी बंदर नाही का झाडावर येते.
मग?
मग ते गोटे मारते माणसं.
हो, पण हा शाळेत मैदानावर खेळता येते का आपल्याला?
झाड झाड पाहिजे सर.
झाड पाहिजे वाटते ना? बरं.
झाड पाहिजे.